नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 26/12/2023. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 16 क्विंटल, कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6500 रुपये, सर्वसाधारण दर आले 5250 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 1238 नग, कमीत कमी दर आले 12 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सर्वसाधारण दर आले 26 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 12,900 नग, कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 700 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 600 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 9 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 8 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 5300 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1900 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1400 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 26,450 नग, कमीत कमी दर राहिले 800 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1300 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1000 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 4 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 4500 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 18 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 14 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 19 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 3610 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3830 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 4305 नग, कमीत कमी दर राहिले 600 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1200 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 900 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 40 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3500 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2750 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 17 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,21,753, कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 13 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 600 नग, कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 9 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 8 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 320 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2550 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 737 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1200 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1100 रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली 13 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 11 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3500 रुपये. धन्यवाद.